बारामतीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या महिला मेळाव्यात महिलांना 500 रुपये हजेरीवर आणल्याची घटना घडली होती. या महिलांना मेळाव्याला बोलून पैसे दिले नसल्याचा आरोप महिलांनी केला होता. यावर भाष्य करताना अजित पवारांनी युगेंद्र पवारांवर निशाणा साधला. 1967 सालापासून ते आजपर्यंत अशी पैसे वाटण्याची प्रथा कधीच मी किंवा साहेबांनी पाडली नव्हती. मात्र असे नवखे येऊन मतांच्या राजकारणासाठी चुकीचा पायंडा पाडत आहेत. कार्यक्रमाला पैसे देऊन महिला आणणे आणि त्यांना पैसे न देणे हे चुकीचे असल्याचे म्हणत अजित पवारांनी युगेंद्र पवारांवर निशाणा साधला.
निवडणुकीच्या निमित्तानं कारण नसताना आरोप प्रत्यारोप काही काही वेळेस कधी आपण जळगाव करांनो तुम्ही मला सांगा, किंवा आता इथं देऊळगावची पण मंडळी आहेत, काही आजूबाजूच्या पण भागातली मंडळी, आपण कधी पैसे देऊन महिला सभेला नेलेला आहे? 67 पासून, 67 पासून तर आम्ही लहान होतो. कारखेलकरांनो तुम्ही पण लक्षामध्ये घ्या, कधी आपण असं पैसे देऊन महिलांना आणलं आणि पुन्हा मला तिथं आज महिला काराटीत का कुठं भेटली, ते म्हणले राव आम्हाला नेलं ना आम्हाला पैसेच दिले नाही. नाही का? असं काल टीव्हीला पण काही महिला सांगत होत्या, सूर्यनगरीच्या सांगत होत्या, चांदोळवाडीच्या सांगत होत्या, वेगवेगळ्या भागातल्या. शेवटी ते आपल्या मायमाऊली आहेत. अशा पद्धतीनं महिलेला बसून न्यायचं आणि तसंच परत पाठवायचं हे बरोबर नाही. त्याची पण ही पद्धत माझ्या बारामतीमध्ये साहेबांनी पण पाडली नाही आणि मी पण कधी पाडली नाही. त्याच्यात तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. या नव्या पद्धती आपल्याला परवडणाऱ्या नाही. आमदारकी होऊन जाईल, पण नंतर जिल्हा परिषदेला काय करायचं, तालुका पंचायतीला काय करायचं, इतर निवडणुका आल्या त्याला काय करायचं. लोकांना जर चटक लागली तर मग लोक म्हणणार तेव्हा बघितलं ना आता तर कुणी बघणार. काही काही आदल्या दिवशी रात्रीच दारू उघडून बसतात. आम्ही जागा आहे बरं का, आम्ही जागा आहे. अरे झोप ना, जागा कशाला? पण असे प्रकार चालतात. ग्रामपंचायतीला पण तुम्हाला त्रास होणार. ही खरं चुकीचे पायंडे मी बारामतीमध्ये कधी पडून दिले नव्हते. मी कामं केली, मी जेवढी कामं केली तेवढी कामं कुठलाही दुसरा आमदार तालुक्यातला करू शकत नाही, एवढी कामं मी केली. परंतु मी तुम्हाला 100% अजून समाधानी करू शकलो नाही.